मुरबाडमध्ये डबल माफियांचा उच्छाद, शिवाजी कंकाळे, मनोज लोखंडेवर कुणाचा वरदहस्त? सामाजिक कार्यकर्त्या योगिता शिर्के यांचा उपोषणाचा इशारा. मुरबाड तालुक्यातील लघु पाटबंधारे योजना पाडाळे हद्दीतील धरण क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात दगड उत्खनन होत असून हे उत्खनन शिवाजी कंकाळे आणि मनोज लोखंडे हे इसम शासनाची कुठलीही परवानगी न घेता, रॉयल्टी न भरता बिनधास्तपणे ब्रेकर लावून डबल फोडून स्वतःच्या फार्म हाऊसचा रस्ता बनविण्यासाठी चोरी करत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्खनन होत असताना उपविभागीय अधिकारी कल्याण, तत्कालीन तहसीलदार संदीप आवारी, पाडाळे सजाचे सर्कल तलाठी, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता, शहापूर उपविभागीय अधिकारी आणि पाटबंधारे विभाग पडघा हे सर्व अधिकारी गप्प का, असा प्रश्न सामान्य जनता विचारत आहे. या डबल ब्लास्टिंगमुळे धरण क्षेत्रातील लोकांच्या जीवाला, पशुपक्ष्यांना आणि जंगलाला धोका आहे. सदर इसमांवर टोकावडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून सुद्धा प्रशासन मात्र डबल माफियांना पाठीशी घालत असल्याचं विदारक चित्र दिसत आहे. या संदर्भात शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या तथा माहिती अधिकार महासंघाच्या मुरबाड तालुका महिला अध्यक्षा योगिता शिर्के यांनी जिल्हाधिकारी ठाणे व पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता कळवा यांना पत्र देऊन सदर प्रकारातील दोन्ही खात्याचे अधिकारी, कर्मचारी आणि डबल चोरी करणारे ठेकेदार शिवाजी कंकाळे, उपठेकेदार मनोज लोखंडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. अन्यथा झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा योगिता शिर्के यांनी दिला आहे.